Supa city developers, taluka Baramati, जिल्हा Pune, a project by Bhondwe group प्रस्तुत मराठी वेबसिरीज चांडाळ चौकडी.
गावाकडची अंडी पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. हे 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 गावाकडचे अंडे पिल्ले लपडी सपडी बाता, जो तो समजू लागे स्वतःला भल्ला मोठा नेता. आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
बाळासाहेब, ताते किती वेळ जाऊन बसले त्या राहून त्या मड्यापेक्षा जास्त ताटून गेले.
आर पण त्यांना का आखली बिकलीच का नाही का इथं आम्हाला लावली इथली तयारी कराय म्हणलं आम्ही मशान भूमी जाऊन तिथे तयारी करतो. तिथे तयारी करायला गेला का नवी मशान भूमीच बांधते ती काय किती वेळ ठेवायची वास मारल थोड्या वेळाने.
हो बाळासाहेब, तुम्हाला काय कळतं का? ह्याय का बाबल्याला कोण ते ताते गेले ते स्मशान वाटत बरोबर आहे, ते करून घेतात सगळं काय असेल ते, तुम्ही का बसा.
आब अर्धी उगी फुकाचा, आब अर्धी उगी फुकाचा, हळूच मर्द दडी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
घ्या रामभाऊ, घ्या लाकडं घ्या, चला घ्या बस राव.
तुम्ही तिथं उभा राहा. तात्या पलीकडे होतो मी.
टाका इथं.
पलीकडे.
ए चेन लावा, चेन लावा, चेन. तात्या
ते बाळासाहेब म्हणत होत.
हा
जाड जाड लाकडं घ्या, जाड जाड.
हा ना,
ते खाली लागतील ना रामभाऊ आपल्याला.
हा खाली लागल जरा.
बर बर बर,
राग्या हे आपण जे भाड्याने माणसं आणल्यात ना, ते खांद्याकरे रडणारे हे काय करत्याला वाट बघ त्याला जाते निघून.
हा हा ओ मग काय
त्यापेक्षा काय कर, तो आपण क्वार्टर आणल्यात ना सगळ्यांना वाटून टाक सगळ्यांना.
आणलं बॉक्सच आणलं. धरा द्या तिकडे.
देखडे तो पण घे मरतोय काय तो,
मी नाही पेणार. अहो ते रामभाऊ धिंगाणा करली तर सगळा मारल.
ते काय त्याच्या बापाचे पितोय काय आपण?
बाबाला बाबाला दे.
गावाच्या पैसा येऊ सगळा.
तुम्हाला सांगावं लागत नाही.
मी सांगतो बघतो देव तेवढा शाळा काय रामभाऊ तेव्हा.
हा
रामभाऊ माझं लग्नाच नाही बघायचं.
रामभाऊ म्हणजे काय? रामभाऊची पोरगी द्यायची काय तुला?
राडा करते ती.
काय नाही होत तो पे पे तर त्याच्या आपल्या आत्म्याला काय वाटत?
एक काय करू,
ते बाप आहे का तुझा तो? मी सांगतोय तसं होणार आहे तर माहिती आहे. पे तो काय होत नाही त्याला.
मला नाही बाळासाहेब जमत.
पहिल्यांदा थोडा त्रास होतो, नंतर माझ्या वाटते घेतो.
जुलाब
घे तुला बजाव औषध आहे का? पेतो काय होत नाही त्याला. हा लगेच थोडा काहीतरी खाते जाऊ लवंग बिंग चाळा खायची. हा पहिल्यांदा त्रास होतो, परत थोडा पे पे तो पे पे के
नाही कसं वाटतंय ना?
डोक्यात मुगे आले ते.
नाही त्याच्यातच मुंग्या असते त्या. तू पे मुंग्याचं औषध आहे पे.
ओ
त्या बाबण्याला पण घे मानव.
मला नको. हो नको बाळासाहेब मला नको.
घे घे म्हणतोय ना तू. मी डोक्यातच क्वार्टर फोडीन तुझ्या.
नाही आणा चकना आणा.
हा देतो सगळं, देत असलं नाही तर.
बाळासाहेब घ्या इकडे धरा.
तात्या काय म्हणायचं नाही ना मला.
बाळासाहेब तुमचं बी
असं दे.
बाबल्याच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून घेतोय, दुसरं काय.
अरे
कसं काय पितोय बाळासाहेब काय माहिती.
मग ते काय अमृत आहे का काय? देवाने सुद्धा पेलाय, मरतोय काय तुला? पे थोडा वेळ त्रास होईल.
ओ बाळासाहेब मरण ते पुरीच खायला लागले ती.
असं ते काय मरतोय जावा देव. ते खांदा कुठे आहेत का?
हाय ते की मग हाय ते की
वाजवणारे कुठे ते पण आणि रडणारे रडणारे सांग तू एक एक क्वार्टर सगळ्याला हे तुला काय घेणं देणं?
ठीक आहे, पण पेतेत का सगळे?
तो ते रुपये देणार नाही मानव, भाडीने आणलाय हे तर बाळासाहेब मागच्याला तसंच लागायला वागायचा देतो.
बर बर बर
काय मारते ते एका एका क्वार्टरने, याला काय वाटेल?
ठीक आहे टाक बाट वाट तू.
दे तिला
हिला पण द्या, हिला पण द्या.
घेतात काय?
चालते का?
चालतंय सगळं.
दे दे. अरे काय जाता व्यवसायाचं का काय दाव भाडे रुपये देणार नाही.
तू दे.
रागा इकडे काय म्हणा.
हा धरा.
दे ए
दोन द्या जरा, जोर आला पाहिजे वाजवायला,
हा अरे संपत्ती इथं.
जोर आला पाहिजे.
अरे आम्ही आलो इकडे, आमच्याकडे आणा इकडे.
चल चल एक एकच द्यायचे बा, संपू नको, एक एक दे.
हा एक एकच दिले बाळासाहेब, एक एकच.
अजून एक असेल तर द्या की.
बापाच्या घरची पेंड दोन दोन मागताय.
नाही ते पुराय पाहिजे सगळ्या.
बघा असेल तर.
मग
नाही नाही चल इकडे चल. हा अरे सुरुवात काय मारताय काय? आणि तुला
बाळासाहेब, बाळासाहेब सगळ्याला वाटले मी एवढू का?
तो हे घे, घेतो मी बघतो काय करायचं. घे.
तात्या काय म्हण, तात्या काय तर म्हणणार नाही ना?
तात्याच्या बापाच्या घरच्या का तात्याच्या?
ते काय रामभाऊ
तात्याला काय तात्याला अक्कल आहे काय?
का?
तू गबास पेतो. एक एक दाराला नाव ठेवता काय? अमृत ते आयुष्य चांगलं जातं पुढं. थोडस सुरुवात करताना होतं त्रास, सवय लागल्यावर घेशील. आणि तू कुठं लग्नाला आले का मैतीला आले? लाली लावले भोवया कापल्यात. काय इष्टीत गुत असं काय भोवया धावा कापल्या सगळ्या?
अहो यानंतर माझा लग्नाचा इव्हेंट आहे, जायचंय मला.
लग्नाला चालले का लगेच? चांगले सगळे कोण पैसे कमाव. रड हे तर आली तेवढ्या पुरतं नाही, पैशापुरतं काम करवायच नाही तर रुपये द्यायचं. तो पण रडके.
बाबल्या,
ए बंद कर, ए बंद बंद बंद. ए ए ए भजने, ए भजने, आ तुमचा पण या गंबा म्हणून दाखवा बरं, तुम्ही कसा होता बघू द्या मला. हा कसं म्हणून दाखव के प्यायच्या आधी ठेव का रे मान चल एक आगंबा होऊन दे.
मला बाळासाहेब जरा पिऊ द्या, जरा पोरगी तुम्हाला जोरात झालं पाहिजे. असं का कसं झालं या बाबल्याला मरण कसं ग आलं? कसं झालं?
पैशापुरतं वाजवायचं, किती पैसे दिले तेवढं, जास्त नाही नाटक करायचं. हा
एक नंबर कार्यक्रम.
राग्या सांगतोय वाजवायला.
मी म्हणेल बाळासाहेब म्हणताल तसा बापाने केलं का
नाही नाही बाळासाहेब.
ए बरे ए बरे, इथं रडायचं राहिलं कुठे लिहायला आली लावते झालं का?
ए तुझी लिस्टिप घाल का?
तुम्ही नका म्हणताय काय बाळासाहेब लावलंय राव?
काय करायचं? बाळासाहेब म्हणलेत का जाताना रक्कम सगळी मी देणार आहे, रुपये द्यायचो नाही, रुपये देणार नाही.
ते 10 रुपये धावतोय मला.
मग त्याच्याकडून घराने जाताना घेऊन
बाबा ते 10 रुपये धावतोय मला.
मस्ती करताय काय रे?
असं कसं झालं?
तुझ्या गोट्या माझ्याकडे राहिले.
वकील बाबा. ए तात्या, ए तात्या, ए यार तात्या आलं ते वाजव की भजनी मंडळ. तात्या आलं तिकडं वाजव. हा
हंड्यावा हंड्यानं तपेला कळशी डोळीला येडबाई निघाली.
ए बाबण्या कुठं बसलाय तिथं बाबल्याच्या जागा इकडे त्याला
खाली घ्या.
काय आणलं तात्या याच्यात?
रामभाऊ बघा ते खांदेकरी बघा बघा.
जिंदगीमध्ये येऊन मरावं तर बाबल्यासारखं मरावं.
हो खरे खरे खरे. मी तर म्हणतो बाबल्यासारखी लोक दररोज मारलं पाहिजे, कारण बाबल्यासारखी माणसं दररोज मेली तर आपल्याला दारू दररोज प्यायला मिळेल. बाबल्या I love you यार, I love you.
Bablya Bablya लय पुण्यवान, त्याच्यामुळं आपल्या सगळ्याला दारू भेटली. दारू मला तर वाटतंय बाबल्याच्या पाया पडावं. तसं हेच ना पडायचं बाबल्याच्या.
बाबल्या नमस्कार. बाबल्या नमस्कार.
हे मात्र खरं आहे, बाबल्या नसतं तर काय झालं नसतं.
बरोबर आहे.
बाबल्या बाबल्या म्हणजे बाबल्या बाबल्या माझा डबल्या पैसे देऊन गेला मला.
Bablya Bablya I love you Bablya, Bablya I love you, I love you Bablya.
पुण्यवान आहे.
तात्या अहो खांदेकरी पेल्यात ते पेल्यात, पण ह्या बाबण्याला तर लाज नसून आहे. खुशाल पेला हे सुद्धा दारू वास येतोय बाका बाका.
तुला
कोण आहे? ए तात्या का फित्या, दुसरं बी तंगड मोडून टाकेन तुझं.
ए तुला मस्ती आली काय?
रामभाऊ, या बाळासाहेबाला 500 रुपये देईन पाजन, पण या रामभाऊचा माझाच मोडीन.
तुझ्या माहितीसाठी सांगतो, आज बाबाकडे 40 एकर जमीन होती. नाव झालं पोरा 500 एकर त्यांची हे बी आवडत आहे. फुकट
घे घंटा.
कशाला ते पियलंय तुम्हाला बी कळतं का नाही?
आता माहिती आहे खानदानाचं बरं झोपले.
बुक्की तर पाडीन.
ए बाबा अरे बाबा ट्रका बसा, जाऊ द्या जाऊ द्या.
कोण कुठे रे
अहो तात्या, अहो ते बाकीचं जाऊ द्या, ते भजनी बघा कच्चिन ताशा घेऊन आले ती.
असं का कसं झालं या बाबल्याला मारण कसं ग?
लागेल की
रामभाऊ.
रामभाऊ अजिबात बूट फेकून मारायचं नाही.
रामभाऊ खाली बस.
आम्ही वाजंत्रे.
मात्याच्या खानदानात आहे
नाही नाही, हे तर कशाला खानदान काढताय
पण तात्या आपलं काय ठरलं होतं भजनी आणायची.
अहो
सुभाषराव, मी भजनीच सांगितली होती, पण त्यांना कोणीतरी पैसे वाढवून दिलं, कुणाचे तरी आली सुपारी, ते आपलं पैसे कमी होता म्हणून ते तिकडच गेले बोंबलत. म्हणलं आता कोणतरी वाजवायला पाहिजे म्हणून आणली ती. म्हणलं चार गाणी मग काय त्याला मारते बाई, दोन आगंब म्हणलं म्हणजे झालं आपलं काम.
बँडवाले.
तरीच तात्या मला शंका होती भजनी दारू पिणार नाहीत, ही कशी दारू पिते ती.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. सुभाषराव काय आहे, आपल्याला काय पकवाज वाजला काय कच्ची वाजली काय नाही डोलकी वाजली, आवाज येण्याशी मतलब आहे. वाजला रे.
तात्या, अत्यंत लांछनास्पद गोष्ट आहे.
बाळासाहेब, तुम्हाला मी काय म्हणलं होतं की बबल्या कावा मावा दारू पितो, तर बबल्यासाठी एक दारूची बाटली आणून उशाला ठेवा. तर ह्या माणसाने काय केलं, अख्खा दारूचा बॉक्स आणलाय आणि सगळ्याला दारू पाजली.
आम्हाला आधी तुम्ही सांगा, अध्यक्ष कोण आहे?
मी स्वतः तंटामुक्तीचा अध्यक्ष.
तंटामुक्तीचा अध्यक्ष. बबल्या मरण अंत्ययात्रेचा अध्यक्ष कोण आहे?
बाळासाहेब.
मग हे तर मी म्हणत तसं होणार.
मग सगळ्याला दारू पाजायची.
कधीतरी दारू प्यायचा, त्यामुळं. आणि तुम्हाला माहितीये का, मी बोंबलत गेला तिथे 3 तास हे थांबले असते का इथं, मी दाबून धरले ती कशी म्हणून दारू दिली, ते आतापर्यंत दिसते ती चालली होती घरी. काय चुकलं माझं?
ए बायडे पुढे सर, पुढे गाणं म्हणायला ये.
तुम्ही जरा पलीकडे सर्व बायडा
ताते सारखी मागणं आणती.
आणि तात्या, ती आपल्या गावातली अनोळखी व्यक्तिरेखा कोण आहे?
ते रेखा नाही, बायडा बाहेर शेजारच्या गावातले आणले भाड्याने.
बायडा बाय बायडा बायचा नवरा रडायला आणलं भाड्याने.
तात्या, आपण ते बायडा बाय पण पिती की.
बायडा बाय पहिल्यापासूनच पिते की.
बायडा बाय दारू विकते म्हणलं प्यायला मरती काय? येळ घालू नका.
आपल्या गावातले दारू बंद झाले तेव्हा बाळासाहेब तिकडे जाऊनच पितोय.
होय.
आणि मग बायडाबाईचा
माझा बायडा बायचे तिथं खात होत.
अहो, बायडाबाईचा आणि बाळासाहेबाचा लय जुना संबंध दारूच्या बाबतीत सांगतो.
नाही असणार ना.
बरं ऐका.
बाळासाहेब लवकर उरका, आम्हाला दुसरी सुपारी आहे, दुसरीकडे जायचं.
बरं, एक काम करा.
रुपया बी असणार नाही तसे सुपारी.
अय बाळासाहेब, उशीर झालेला एकतर या ताटकाळ माहित.
लय ताटकाळ माहित,
चला.
स्वतःसाठी लबाड कोणी लावून लाडी गोडी, घराघरात भांडण लावे टाकतात काडे. उताड आला या अशा लोकांना, अरे उताड आला या अशा लोकांना, गाव असो वाडी.
चांडाळ चौकडी.
बाय बाय, व्हॉट्सअपला आहे का तुम्ही?
नाही.
मग फेसबुकला?
नाही म्हटलं ना, एकदा सांगितलं नाही म्हटलं तरी.
ए नाग्या, लग्न झालंय तिथं.
बायको आहे माझी बायको.
नाही मग
काय काय चाललंय तात्या?
अहो मग असू दे, रामभाऊचं आमचं ठरलं आहे इथं करायचं. काय काय विषय आहे तुमचा?
बायको आहे माझी तात्या, भाड्याला आणले हे कशासाठी आला नक्की काय?
काय काय काळजी करू नका.
तुझ्या पैशापुरता बोल, बाकीचा बोल नको. बाळासाहेब म्हणतात तसं. ए खाते खाते कुठं ते?
नाही नाही, मला काय म्हणायचंय, जीवन लय वाईट आहे म्हणून आम्ही सगळे टाईट आहे.
मेलं म्हणजे गेलं, खवा कुणाचा बुलावा येऊन सांगता येत नाही. माणसाचं जीवन हे आळूवरच पाणी, आळूवरच पाणी.
आळूवरचं पाणी तुम्ही खाताय टाळूवरचं लोणी ह्यांच्या तर मग तात्या तुम्हाला तर माहिती आहे खानदानाच येते.
पेलंय ते जाऊन द्या रामभाऊ, काय ते लागते. आले सरपंच सगळ्यात मागणं
आलं बघा तात्या वराती मागणं गोड.
तसंच आहे त्याच.
गाडाव म्हणा.
हा या येऊ साहेब या.
पडा पाया पडा.
गेला बाबल्या.
कशा सुदामराव माझ्या ये.
तर तात्यांनी किती कष्ट घेतलं, वर्गणी गोळा केली, सगळं साहित्य खरेदी केलं.
हा आणि आल्यात आई त्या पिठावर का मारा थांबा तिथं बाजूला.
मग
नाही नाही, तुम्ही काय कोणाच्या लग्नाला चालला का? इथं बापल्याच्या मैत्रीला आलाय. जॅकेट आणि हे तुमच्या बापाने घातलं होतं सर, त्या फेकून असले 300-300 रुपयाला मिळतात गाड्यावर. आला इथं
तात्या
सरपंचाला असं बोलू नाही.
सरपंच म्हणजे काय मैत्रीला आलाय काय?
तात्या हे तात्या सुदामराव आल्यात, पण त्या ठिकाणी श्रद्धांजलीचं भाषण मीच करणार.
हो हा हा
ज्या अर्थी आम्ही इतका प्रचंड कष्ट केलेला आहे, मध्ये कुणालाही बोलू द्यायचं नाही.
तुमचं भाषण झालं तरी अध्यक्षीय भाषण माझं असणार.
ऐका
पण रामभाऊ, तिथं स्मशानभूमीत गॉगल घालून येऊ नका, ते बरोबर दिसत नाही.
काय सुभाषराव, या बमण्याच्या दुःखाने माझं डोळं लाल झाल्यात रडून, त्यामुळे मला गॉगल घालायची परवानगी असू द्यावी.
हा,
चला रामभाऊ, ती काय लय वेळ झालेला आहे, आता कवर थांबायचं.
हा
ए खांदेकरी चला उचला उचला.
ए चला, ए चला, उचला, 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 चला चला उचला.
थांबा थांबा थांबा.
तात्या त्याचं काय आहे, आम्हाला आता जास्त झाले, आम्हाला 2 तास थांबू द्या, मग आम्ही आरामात उचलतो.
ए यार गप्पा बसा खाली.
काय चला चला बसा तिकडे चला.
हे सगळा उद्योग ह्या बाळासाहेबांनी केलाय.
कावल्याच्या हातात दिला कारभार आणि त्याने हागून भरवला दरबार. हाय का एक तरी सुधीक? आता हे प्रेत उचलायचं कसं? खांद्या करायला जात चालतंय ना. बोला आता.
तात्या यांनी सगळा कारभार केला ना, पाजून पाजून गावात सगळा धिंगाणा माजवलाय.
हा
हे बाग तुझं तूच निसतर, तुझं तूच नाही बघतो आम्ही बी.
नाही नाही, म्हणजे आम्ही इथं 2-4 तास आपटलं, तुम्ही गेला बोंबलं तिकडं माशानभूमीच्या नावाखाली, आणि आम्ही इथं दरपडले, आम्ही चुकच केली म्हणजे म्हणायचं.
नाही बोंबलत नव्हतं, सरपण आणायला गेलतो आम्ही.
सरपणा आणि रस्त्यात काय सरपणा?
तिघांनी खांद्यावर सरपण खलटो केले आम्ही तिघांनी.
मग
आणि आता ह्याला उचलायचं कसं काय?
नाही नाही, म्हणजे माझ्यामुळे झालं सगळं.
तुझ्या मुळे झालाय सगळा गोळ.
तुम्हीच चला.
पण ध्यानात असू द्या रामभाऊ, माझ्या एकटा आणले नाही तुम्ही तर मी पण सुद्धा कमी नाही तुम्हाला. हे घातक पिक्चर मध्ये तुम्ही बघितलं का नाही, कोणते उचला अमृतपुरीचा माहित नव्हता तर एकटा सनी देओलने उचललं.
मग
तसं मला सुद्धा बाळ्या माहिती ते एकटा नेणार बापल्याला,
अयो
उचल उचल तात्या,
एकटाच नेणार.
रामभाऊ नको.
रामभाऊ नको तिकडं.
तुम्ही मध्ये पडायचं नाही, त्याला तू सोडून चला.
ए मांडरा बांध.
यात्रा जत्रा पारावरती रोज कुटाणा होतो. गावातील सावळा गोंधळ तालुक्याला जातो. तालुक्याचा नेता गल्लीत, अरे तालुक्याचा नेता गल्लीत लावून देतो लढी. चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.